सोलापूरच्या अप्पर जिल्हाधिकारी पदावर मोनिका सूरजपाल सिंह ठाकूर यांची नियुक्ती झाली. मंगळवारी त्यांनी पदभार स्वीकारला.
तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांची बदली नागपूर अप्पर जिल्हाधिकारी पदावर झाल्यानंतर त्यांच्या जागेवर महानगरपालिका प्राधिकरणाच्या सह आयुक्त मोनिका सूरजपाल सिंह ठाकूर यांची नियुक्ती झाली. मंगळवारी त्यांनी सकाळी 10:30 वाजता पदभार स्वीकारला. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची त्यांनी भेट घेतली. त्यानंतर त्यांनी कार्यालयात अधिकारी कर्मचाऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांची ओळख करून घेतली. उपविभागीय अधिकारी क्रमांक 1 सदाशिव पडदुणे यांनी ठाकूर यांचं स्वागत केलं. दरम्यान पत्रकारांशी बोलताना मोनिका ठाकूर म्हणाल्या की, प्रथम सोलापूरची माहिती घेते, येथील चॅलेंज, प्रश्न, समस्या जाणून घेते. येणारी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर असेल. यापूर्वी पुणे, सातारा जिल्ह्यात उपजिल्हा निवडणूक अधिकारी या पदावर काम करताना लोकसभा तसंच विधानसभा निवडणुकीच्या कामकाजाचा चांगला अनुभव पाठीशी आहे. त्याचा निश्चितच सोलापुरात कामकाज करताना उपयोग होईल, असंही त्या म्हणाल्या. मोनिका ठाकूर या मूळच्या बीड जिल्ह्यातील आहेत. त्यांचं शिक्षण औरंगाबादमध्ये झालं. त्या उपजिल्हाधिकारी 2002 बॅचच्या असून पहिली पोस्टिंग उपजिल्हाधिकारी नागपूर इथं झाली. त्यानंतर मुंबई, पुणे, सातारा या ठिकाणी त्यांची सेवा झाली. 1.5 वर्षापूर्वी त्यांचं प्रमोशन अप्पर जिल्हाधिकारी पदावर झालं. मोनिका ठाकूर यांना उर्दू शेरोशायरी, मुशायऱ्यांची आवड असून त्या अशा अनेक कार्यक्रमांना उपस्थिती लावतात.